बारामतीत पुन्हा एकदा काका पुतण्याची लढाई युगेंद्र पवार आपल्या शिलेदारांसाठी निवडणुकीच्या रिंगणात बारामती नगर परिषदेची निवडणूक रस नसलेली निरस वातावरणातील दिसत होती आता पवार कुटुंबातील लग्न समारंभाचे काही दिवस सोडल्यास पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार हे आपल्या शिलेदारांसाठी रणांगणात उतरले आहेत युगेंद्र पवार यांच्या सहभागामुळे आता या निवडणुकीत रंगत येईल अशी स्थिती आहे बारामती नगर परिषदेची निवडणूक अधिकाऱ्यांच्या चुकांमुळे पुढे ढकलली गेली आणि त्याचा फटका उमेदवारांना बसलाय काहीही कारण नसताना आणि काहीच बदल झाले नसताना वीस दिवस ही निवडणूक पुढे ढकलली गेली साहजिकच उमेदवारांचा सा खर्च सा वाढला आणि मनस्ताप देखील वाढला आहे या निवडणुकीत अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे आठ उमेदवार बिनविरोध झाले आहेत मात्र या निवडणुकीत म्हणावी तशी रंगत नव्हती बसपाचे उमेदवार कळुराम चौधरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करत वातावरणात काहीशी लढाईची स्थिती आणली मात्र आता युगेंद्र पवार स्वतः बारामतीच्या मैदानात उतरले आहेत त्यामुळे साहजिकच या निवडणुकीत चुरस पाहायला मिळेल काही प्रभागात राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद आहेत या वादाचा फटका काही उमेदवारांना बसू शकतो मात्र शेवटच्या काळात उपमुख्यमंत्री अजित पवार हे डॅमेज कंट्रोल करण्याची शक्यता आहे आज वरची परंपरा आहे आणि या वगळता निवडणुकीत फारसे काही उरलेले नाही अर्थात निवडणूक वीस दिवस पुढे ढकलल्यामुळे महाविकास आघाडीने उभे केलेल्या उमेदवारांना दिलासा मिळालाय अशा अर्थाने की शिलेदार तर लढत होते परंतु ते फक्त पालखीचे भोई आहेत सुरुवातीला युगेंद्र पवार यांनी या निवडणुकीत भाग घेतला मात्र त्यांचा विवाह नियोजित असल्याने पहिल्या टप्प्यातील शेवटच्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार एकटेच लढत होते आता पुन्हा एकदा त्यांना संधी आली असून युगेंद्र पवार आजपासनं पुन्हा या निवडणुकीत उतरले आहेत या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा उत्साह वाढवण्यासाठी ही एक मोठी दिलासादायकदायक बाब आहे युगेंद्र पवार निवडणुकीत उतरल्याने महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं मतदान काही प्रमाणात नक्कीच वाढेल अर्थात या निमित्ताने विधानसभेनंतर माळेगाव कारखानाची निवडणूक झाली आणि त्यानंतर आता बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत काका अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार आव्हान उभं करतील अशी शक्यता आहे दरम्यान आमचे उमेदवार निवडून येणार कारण शरद पवारांनी या ठिकाणी शाश्वत विकास केलाय आणि हा विकास शाश्वत विकास बारामतीकरांना माहिती आहे आणि हा शाश्वत विकास बारामतीकरांना माहिती असल्यामुळे केवळ इमारती उभ्या राहिल्या म्हणजेच विकास नसतो तर माणसं उभी राहिली पाहिजेत आणि ते करण्याचं काम पवार साहेबांनी केले त्यामुळे मतदार आम्हाला कौल देतील असा विश्वास युगेंद्र पवार यांनी व्यक्त केलाय अशा परिस्थितीत बारामतीकर नेमकी काय भूमिका घेतात हे मात्र एकवीस डिसेंबर रोजीच निकालामधून दिसून चांगलं वाटतय हे सगळं <tip> प्रेम हे पवार साहेबांवर आहे पूर्वीपासून पवार साहेबांची बारामती म्हणून या बारामतीची ओळख आहे आता आपण अमराई परिसरात आहोत इथं आमच्या अख्ख्या कुटुंबाचं सगळं लहानपण इथं गेलंय मी पण इथं लहानपणी यायचो आमचं घर पण इथं अमराई या परिसरातच आहे इथं आपण चार उमेदवार दिलेत वॉर्ड नंबर तेरा आणि मध्ये आणि आपल्याला खूप चांगला प्रतिसाद तसा तिथं बघायला मिळतोय कारण आताचे जे नगरसेवक आहेत ज्यांना लोकांनी संधी दिली अनेक वर्ष पंधरा वीस वर्ष लोकांनी त्या लोकांना संधी दिली पण अमराई परिसरात आणि इतर वॉर्डमध्ये पण बारामतीच्या त्या त्या नगरसेवकांनी काहीच काम केलं नाहीये आणि त्याच्यामुळं लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे त्यांनी ठरवलं आहे की बारामतीमध्ये नगरपालिकेत परिवर्तन आपल्याला करायचंय चांगल्या नगरसेवकांना आपल्याला तिथं निवडून द्यायचे जे सुशिक्षित आहेत जे काम करू शकतात जे लोकांमध्ये राहणारे आहेत आणि जे लोकांच्या प्रश्नाची जाणीव ठेवून आहेत अशा नगरसेवकांना तिथं मदत करायची आहे आणि लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे आमच्या सगळ्या उमेदवारांना तुमच्या माध्यमातून मी लोकांना विनंती करतो की जर तुम्ही निवडून दिलं तर मग ते आत्ताच्या नगरसेवकांपेक्षा खूप चांगलं काम करून दाखवतील फक्त एक संधी तुम्ही देऊन बघा का ना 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 पूरी ना पूरी आता सांगता सभा आपली उद्या, उद्या आहे शेवटचा दिवस उद्याचा आहे आणि वीस तारखेला मतदान आहे सांगता सभेला आपले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे साहेब ते स्वतः इथे येणार आहेत आपले युवक अध्यक्ष भाई शेख हे पण इथं असणार आहेत आपल्या बारामती तालुक्याचे सगळे नेते असणार आहेत आणि इतर पक्षाचे पण सगळे नेते वंचित बहुजन आघाडी असेल शिवसेना काँग्रेस सगळे जे अपक्ष उमेदवार जे आमच्या सोबत आहेत आमच्या आघाडीसोबत आहेत असे आम्ही सगळे मिळून उद्या आपली सभा पार पाडणार आहे अजून कोणकोणते मुद्दे घेऊन जात तुम्ही नागरिकांपर्यंत जात काय काय मुद्दे आहेत बारामतीमध्ये मुद्दे अनेक आहेत पण महत्वाचे मुद्दे म्हणजे पाणीपट्टीचा मुद्दा आहे घरपट्टीचा मुद्दा आहे सांगता सभेला पण मी काही मुद्दे तिथं ठेवलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही तिकडे या तिकडं नवीन काय आम्ही काय करणारे किंवा लोकांना आश्वासन आम्ही काय देणारे येणाऱ्या पाच वर्षासाठी जर लोकांनी आम्हाला मदत केली तर पाणीपट्टी आणि घरपट्टी ही आम्ही थांबवू हे आमचं पहिलं तिथं आश्वासन असणार आहे आम्ही लोकांची कामं तिथं करणारे सुद्धा लोकांना बाहेर आंघोळी करावे लागत आहेत बारामती काही ठिकाणी विकास झालेला असेल आपल्याला तो दिसत असेल भिगवान रोडला आपल्याला सुशोमीकरण केलेलं दिसतं किंवा रस्ते काही ठिकाणी चांगले दिसतात पण थोडं जर आत गेलं अमराई परिसर असेल किंवा साठेनगर असेल किंवा अजून काही बारामतीतले जे भाग आहेत तिथं अजिबात विकास झालेला नाही आणि जे तिथले स्थानिक नगरसेवक आहेत ती त्यांची जबाबदारी होती एवढे वर्ष त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवला काहीतरी त्यांनी तिथं करायला पाहिजे होतं त्यांनी लोकांचं मत हे ग्रहित धरलं दहा पंधरा वीस वर्ष त्यांनी काहीच केलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं आमच्या उमेदवारांना तुम्ही संधी द्या ते तिथं चांगलं काम करून

या लोकांकडे नसतात त्यांच्यासाठी आपण हॉकर झोन इथं तयार करणारे परदेशात जसे हॉकर झोन असतात त्या क्वालिटीचा हॉकर झोन आपण बारामतीमध्ये तयार करणारे त्यांना कमीत कमी किमतीत त्यांना ते हॉकर झोन मध्ये जागा कशी देता येईल ह्याच्यावर आम्ही सगळे काम करणारे बारामतीत अनेक मुद्दे आहेत कचऱ्याची गाडी पण काही वेळेवर येत नाही सकाळी येत नाही या कचऱ्यावर पण आपण काम करणारे बारामती स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जातं पण थोडं तुम्ही जरा आतमध्ये जावा जळोशीच्या काही भागात जावा त्याचं आपण व्यवस्थित नियोजन करणार आहे आम्ही आमचा जो जाहीरनामा आहे तो पण तिथं प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यावर आमचे सगळे मुद्दे तुम्हाला वाचायला मिळतील आणि उद्याच्या सभेत अजून खोलात जाऊन अजून डिटेलमध्ये हे सगळी गोष्टी मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार विकास रगडलाय कारण ज्या लोकांवर तिथल्या स्थानिक मतदारांनी विश्वास ठेवला त्यांनी तिथं अजिबात काम केलं नाही त्यांनी लोकांना तिथं ग्रहीत धरलं त्यांना वाटलं की आपण जरी काही तिथं केलं नाही तरी इथं विरोधकच नाहीये परत परत आपल्यालाच तिथं ते निवडून देणार आहेत लोकांना कुठला पर्याय तिथं नाहीये आणि एक पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा पक्ष महाविकास आघाडी वंचित आघाडी आणि सगळे आमचे मित्र पक्ष एक बारामतीकरांसाठी एक पर्याय म्हणून आपण उभे राहिलो काय बारामतीमध्ये किंवा कुठेही महारा लोकशाहीमध्ये एक विरोधक तिथं असला पाहिजे बारामतीच्या जनतेसाठी हे फायद्याचं असतं आणि विरोधातली लोक पण तिथं निवडून दिली पाहिजे तिथं आतमध्ये गेली पाहिजेत मगच तिथं डिबेट होऊ शकतात आणि लोकांचे प्रश्न तिथं मार्गी लावू लागू शकतात आणि ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न तिथं असणारे थँक्यू सबस्क्राईब प्रेस द